शुभ सकाळ सर्वांना. काय चाललंय कोणाचं कोणाचं काय चाललंय? हो का आमचं चाललंय शिळं पाक गरम गरम करून खायचं. हा, आज पोरांची सुट्टी बरं का, आज संडे स्पेशल काय नाही येणार. बघू आलं तर येईल सुद्धा, नाही तर मग नाही सुद्धा. कारण आता तर रात्रीचा शिळा भात आहे, तेव्हाच मस्तपैकी फ्राय केलाय बघा. हा, जिरा ला तेल, हळदी, लाल तिखट, कांदा वगैरे टाकून. आणि हे बघा हे असं केलेला आहे भात सकाळ सकाळचं हे नाश्ता. चहा ठेवलेला आहे, दूध देते आता रिशूला मी. रिशू दूध. हे काय सकाळ झाली बघा ह्यांची.
अरे
आज काय उद्या पण सुट्टी आहे ना?
हां,
हा, उद्या पण सुट्टी. उद्या जन्म काय रे गोप जन्म.
जन्माष्टमी, गोकुलाष्टमी.
हा, तर हे पोरांसाठी दूध असतं बघा. हे बघा चाललंय आता. हे काय रोहन अजून गेलेला आहे बाहेर, तेव्हा आला की मग त्याला पण दूध देते. चहा व्हायला लागलेला आहे, बिस्किट आहे आणि हे चाललंय बघा. हाय, राम राम जी. चला आता सकाळची झालेली आहे सुरुवात. हा, सुरुवात झाली आता. बघू दाखवाल काय असेल कसं असेल ते. पण आता छोटासा एक चहाचा व्हिडिओ म्हणलं टाकाव. हा, आणि म्हणलं सांगाव हाय आम्ही तसेच म्हणून. <laughs> चाललंय काय ना काय. आज लय काम आहेत पोरांना. आज रविवारी आहे, सुट्टी आहे. तर आज आहे ना बाहेरची जरा कामं राहिलेली आहेत थोडी थोडी, घराच्या शेजार शेजारचं ते पाणी बिणी कसं काढायचं, कुठं काढायचं. आता आम्ही आहे ना थोडंसं खातो शिळं पाकं काय असेल ते खाऊन आणि लगेच कामाला लागतो बघा सगळे. केला तर तिथला पण छोटासा व्हिडिओ करेल मी, काय काम चाललंय ते. हां, सुट्टीच्या दिवशी पण कामं खूप भरपूर करायची पोरांना, म्हणजे करत राहिलं पाहिजे ना पोरांनी पण कामं, आहे का नाही? आयतं बसून खायची सवय नसावं, कुणालाच नसावं. हां, दोन आपल्या आहे ना रोट्यासाठी, मतलब एक भाकरीसाठी तरी काम आपल्या पोटासाठी तरी करायलाच पाहिजे. घरी जरी माणूस असला ना तर घरी बसल्या बसल्या सुद्धा आहे ना आपल्या एक भाकरीचं आपण रोजाने म्हणा कशाने म्हणा आपल्या पोटापुरतं तरी एक भाकरीचं काम जरूर करायला पाहिजे, मेहनत. हां, तेव्हा मग ती एक भाकरसुद्धा देव परमेश्वर आहे ना देतो चांगल्यावाने, निवांत म्हणजे शांत सुखी मनाने खाऊ शकतं, आहे का नाही? चला जाऊ द्या, हे तर असतात गप्पा अशाच. हाय खऱ्या गो खऱ्या गप्पा आहेत ह्या. हा, कारण आपल्या एक भाकरीसाठी आपण जरूर काम करायला पाहिजे. घरात धुणं भांडी फरशी फिरशी जे पण काय आहे ना ते ते असते सुखाची भाकर. तर चला आता मस्तपैकी चहा पाणी घेतो. छोटासा व्हिडिओ आहे, हे करते अपलोड मी आता एक दोन मिनिटाचा. बाकी अजून काय असेल ते सांगेल तुम्हाला, दाखवेल मी हा दिवसभराचं.
चला. अरे हा चला नाही, या नाश्ता करायला गरमागरम. हा आलाय तर तुम्ही नाश्ता करून जावा. हा मग काय, आलाच आहात तर नाश्ता करून जावा. कसला मस्त धूर सुटलाय बघा, तुम्हाला दिसत नसेल ना? नाही दिसत. ठीक आहे आता चला या नाश्ता करायला दे रिशू. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
या सगळे नाश्ता करायला.
चला आता नाश्ता नाश्ता काय, काम किती आहे, काम किती आहे रिशू?
लई काम तर.
लय काम आहे ना. आता रोहन गेलाय, रोहन पण आल्यावर त्याला पण नाश्ता देते. हा पहिलं पोट भरा, पोटाला पहिलं पोटोबा मग विठोबा. हा तर घ्या काळजी.